मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र शासनाच्या अन्न व नागरिक पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागामार्फत काही जागा निघालेल्या आहेत. म्हणजे आपण त्याला maha food bharti दोन हजार तेवीस किंवा पुरवठा विभाग अशा प्रकारे आपण त्याला संबोधतो. तर आपण आज ऑनलाईन फॉर्म कसा भरावा, त्याचप्रमाणे कोण्या विभागात किती जागा आहेत, त्याचप्रमाणे फीज वगैरे अशा प्रकारे डिटेल्स माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जर का तुम्ही आपल्या चॅनल नवीन आले असाल तर अशाच प्रकारचे गव्हर्नमेंट जॉब अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि व्हिडिओ आपल्या मित्रांना सुद्धा शेअर करायचा आहे. तर मित्रांनो, ऑनलाईन फॉर्म भरण्यापूर्वी आपण थोडक्यात जाहिरात पाहूया, त्यानंतर ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा सुद्धा पाहूया. या ठिकाणी तुम्ही पाहता स्क्रीनवर की महाराष्ट्र शासन अन्न व नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभाग अशा प्रकारे याचं हेडिंग असून यामध्ये एकूण विभागावाईज त्यांनी जागा दिलेल्या आहेत. या ठिकाणी त्यांनी दोन एक आहे पुरवठा विभाग पुरवठा निरीक्षक गट क, दुसरं पद आहे उच्च स्तर लिपिक गट क. आता पुरवठा विभाग निरीक्षक मध्ये यामध्ये एकूण त्यांनी सहा विभागात जागा काढल्या आहेत. यामध्ये कोकण विभागातनी सत्तेचाळीस जागा, पुणे विभागातनी ब्याऐंशी जागा, नाशिक विभागातनी एकोणपन्नास, अशा प्रकारे नागपूरमध्ये तेवीस, अमरावतीमध्ये पस्तीस आणि संभाजीनगरमध्ये अठ्ठ्याऐंशी. आणि त्याचप्रमाणे लिपिक उच्चस्तर लिपिक गट क याच्या मुंबई विभागातनी जागा एकवीस अशा प्रकारे त्यांनी जागा काढलेल्या आहेत. आणि मित्रांनो, फॉर्म भरताना तुम्हाला विभाग निवडायचा आहे. तर यासाठी तुम्हाला कोणत्या विभागातनी किती जागा आहेत आणि आपल्या कास्टमध्ये जागा आहेत का हे सुद्धा पाहायचं आहे. आता मित्रांनो, कास्टवाईज जागा पाहण्यासाठी तुम्हाला हे पी डी एफ पूर्ण वाचून घ्यायची आहे आणि पी डी एफची लिंक आपल्या टेलिग्राम चॅनलवर किंवा व्हिडिओच्या खाली म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथून जाऊन तुम्ही डाउनलोड करून तुम्हाला पी डी एफ पद्धतशीरपणे पाहायची आहे. या ठिकाणी मी थोडक्यात शॉर्टकटपणे सांगण्याचे प्रयत्न करतो. आता या ठिकाणी एक पहिला विभाग दिला त्यांनी कोकण विभाग. आता कोकण विभागामध्ये अनुसूचित जाती म्हणजे एस सी यामध्ये एकूण जागा त्यांना दोन भरायच्या आहेत. त्याचप्रमाणे सर्वसाधारणमध्ये आणि एस सी म्हणजे एस टीमध्ये म्हणजे अनुसूचित जमातीमध्ये एक जागा आहे आणि विजा अ म्हणजे एन टी सी अ ब क ड अशा प्रकारे एक एक या ठिकाणी जागा दिलेल्या आहेत. आणि अराखीव म्हणजे अराखीव यांनी एकूण पाच जागा अशा प्रकारे त्यांनी जागेचा तपशील दिलेला आहे. त्याचप्रमाणे हे सुद्धा महिलाचा कॉलम आहे. हे तुम्हाला पद्धतशीरपणे पाहूनच ऑनलाईन फॉर्म भरायचा. तर मित्रांनो, ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला ज्या साईटवर यायचं आहे हे I B P S online यांचं पोर्टल आहे. याची लिंक आपल्या व्हिडिओच्या खाली म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून जाऊन तुम्ही क्लिक करू शकता. त्यानंतर क्लिक केल्यावर अशा प्रकारे पोर्टल या ठिकाणी ओपन होणार आहे. या ठिकाणी सर्वप्रथम तुम्हाला एक न्यू रजिस्ट्रेशन करायचं असतं. तर न्यू रजिस्ट्रेशन करण्यासाठी click here for new registration या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यावर अशा प्रकारे एक नवीन पेज तुमच्यासमोर ओपन होणार आहे. आता या पेजवर तुम्हाला सर्वप्रथम हे पाच स्टेपमध्ये फॉर्म भरायचा आहे. एक बेसिक इन्फॉर्मेशन, दुसरा आहे फोटो, तिसरा आहे डिटेल्स, त्यानंतर प्रिव्हियस आणि अपलोडेट्स आणि पेमेंट अशा प्रकारे सहा स्टेपमध्ये फॉर्म भरायचा कंप्लीट करायचा आहे. तर या ठिकाणी बेसिक इन्फॉर्मेशनमध्ये तुम्हाला सर्वप्रथम तुमचे नाव, त्यानंतर कन्फर्म नेम, त्याचप्रमाणे इकडे मिडल नेम, त्यानंतर confirm middle name, last name, confirm last name अशा प्रकारे पूर्ण नाव टाईप केला. त्यानंतर इकडे मोबाईल नंबर टाकायचा, त्यानंतर कन्फर्म मोबाईल नंबर, त्यानंतर एक अल्टरनेट नंबर असेल तर टाकायचा, नसेल तर राहू द्यायचा. त्यानंतर या ठिकाणी एक ईमेल I D टाकायचा आहे. जो तुमचा ईमेल I D असेल तो ईमेल I D टाकणे या ठिकाणी आवश्यक आहे. त्यानंतर इकडे इकडं ईमेल I डीचा प्रकार, फॉर एक्झाम्पल जीमेल, हॉटमेल, इनकॉम, जो तुमचा याहू डॉट वगैरे जे असेल ते या ठिकाणी तुम्हाला चूज करायचं आहे. त्यानंतर इकडे पूर्ण डिटेलपणे तो ईमेल I D टाकायचा आहे. फॉर एक्झाम्पल अशा प्रकारे अशा प्रकारे ईमेल टाकल्यावर या ठिकाणी तुम्हाला एक कॅप्चर फिलअप करायचा आहे. कॅप्चर फिलअप करून या ठिकाणी शो आणि नोक्स नेक्स्ट या टॅब या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, मी आता ही माहिती पूर्ण भरली असून आता शो आणि नेक्स्ट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यावर या ठिकाणी पुन्हा तुम्हाला ओके करायचं आहे आणि एक समोरचं या ठिकाणी पेज ओपन होणार आहे, ते आपले फोटो आणि सिग्नेचरचं. तर अशा प्रकारे तुमचं या ठिकाणी एक रजिस्ट्रेशन कंप्लीट झालेलं आहे. तुमच्या मोबाईलवर एक मेसेजसुद्धा आलेला असेल. या ठिकाणी आता दुसऱ्या दोन नंबरच्या पेजवर आपल्याला फोटो आणि सही अपलोड करायची आहे. तर फोटो अपलोड करण्यासाठी तुम्हाला चूज फाईल या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यावर ज्या फोटोमध्ये तुम्ही फोटो ठेवला असेल त्या फोटोला क्लिक करून जो फोटो आपल्याला घ्यायचा आहे तो या ठिकाणी तुम्हाला घ्यायचा आहे.
त्यानंतर तुम्हाला I confirm या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. तर त्याचप्रमाणे सेम प्रोसेस सहीची, अशा प्रकारे सही आणि फोटो अपलोड केल्यावर या ठिकाणी तुम्हाला I confirm या ऑप्शनला क्लिक करून नेक्स्ट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी डिटेल्समध्ये तुम्हाला कुठल्या पोस्टसाठी अप्लाय करायचं आहे, तर या ठिकाणी पोस्ट दिलेले आहेत अप्पर डिव्हिजन क्लर्क आणि सप्लाय इन्स्पेक्टर. तर मी या ठिकाणी सप्लाय इन्स्पेक्टर या ऑप्शनला क्लिक करतो, कारण की हाच फॉर्म मला भरायचा आहे. या ठिकाणी क्लिक केल्यावर अशा प्रकारे डिव्हाइस प्रेफरन्सचे ऑप्शन ॲक्टिव्ह होतील. तर या ठिकाणी सर्वप्रथम तुम्हाला कुठल्या विभागाला प्राधान्य द्यायचं आहे हे तुम्हाला निवडायचं आहे. तर आपल्याला साही प्राधान्य द्यायचे आहेत आणि साही विभाग आपल्याला या ठिकाणी घ्यायचे आहेत. तर आपल्याला विभाग देताना तुम्हाला ज्या विभागावर कास्टमध्ये जागा दिलेल्या आहेत ते तुम्हाला प्रेफरन्स सर्वप्रथम द्यायचे आहेत. तर या ठिकाणी मी सर्वप्रथम पहिला विभाग निवडतो अमरावती, त्यानंतर नाशिक. अशा प्रकारे तुम्हाला जो तुमचा विभाग तुम्हाला सोयीस्कर असेल तो या ठिकाणी तुम्हाला निवडायचा आहे किंवा तुम्हाला कास्ट वाईज जशी जागा असेल त्यानुसार तुम्हाला या ठिकाणी विभाग वगैरे निवडायचा आहे. त्यानंतर विभाग निवडल्यावर आता या ठिकाणी दिलं आहे कॅन्डिडेट कॅटेगरी. या ठिकाणी जे कास्ट तुमची असेल या ठिकाणी कास्टमध्ये तुम्ही टाकू शकता. या ठिकाणी ओपन सुद्धा सुद्धा ऑप्शन दिलेला आहे. या ठिकाणी मी ओपनचा ऑप्शन निवडतो. त्यानंतर त्यानंतर हँडिकॅप असेल तर या ठिकाणी तुम्हाला येस करायचं आहे आणि हँडिकॅप जो प्रकार असेल तो या ठिकाणी तुम्हाला टाईप करून पूर्ण पद्धतशीरपणे भरून घ्यायचा आहे. ते हँडिकॅप मी ऑप्शन नो करतो. त्यानंतर तुम्हाला हे जे ऑप्शन आहेत हे संपूर्ण लॉक असतील, या ठिकाणी तुम्हाला काही करायचं नाही आणि काही करता येणार नाही. त्यानंतर आहे की तुम्हाला वुमेन रिझर्वेशन, जर कॅन्डिडेट महिला असेल तर या ठिकाणी येस करायचं आहे, नसेल तर नो. त्यानंतर या ठिकाणी तुमचा नॉन क्रिमिनल टाकायचा आहे, या ठिकाणी तुम्हाला येस करून नॉन क्रिमिनल या ठिकाणी टाकायचं आहे. आता मी ओपनमध्ये फॉर्म भरला असेल या ठिकाणी मला नॉन क्रिमिनल टाकायचं काही काम नाही. त्याचप्रमाणे इकडे कास्ट सर्टिफिकेटचा ऑप्शन आहे, या ठिकाणी कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला टाकायचं आहे जर का तुम्ही कास्टमध्ये फॉर्म भरत असाल तर. त्यानंतर तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी असेल तर या ठिकाणी तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी येस करून त्या नंबर या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. एकदम साधा आणि सिंपल फॉर्म आहे, तुम्ही जर पद्धतशीरपणे पाहिला तर तुम्हाला समजून जाईल. त्यानंतर इकडे एक्स सर्व्हिसमॅन असेल तर एस, नसेल तर नो. म्हणजे तुम्ही तुम्हाला फॉर्म पद्धतशीरपणे पाहून या ठिकाणी भरायचा आहे. तुम्ही जर ज्या कॅटेगरीमध्ये बसता ते तुम्हाला येस करून त्या ठिकाणी डिटेल भरायची आहे. त्यानंतर या ठिकाणी निवडायचं आहे तुम्हाला डोमेसिल मित्रांनो या ठिकाणी जर का तुम्ही ओपनमध्ये जरी फॉर्म भरला असेल तरी सुद्धा या ठिकाणी डोमेसिल तुम्हाला टाकणे आवश्यक आहे. या ठिकाणी डोमेसिलला येस करून या ठिकाणी डोमेसिल नंबर तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी डोमेसिल डेट ते म्हणजे अधिवास प्रमाणपत्रे कधी काढले ते या ठिकाणी तुम्हाला तारीख तशीपणे टाकून घ्यायची. त्यानंतर अशा प्रकारे डोमेसिल या ठिकाणी येस केल्यावर त्यानंतर आहे do you have birth certificate the prove the previous you was born in the Maharashtra state, या ठिकाणी तुम्हाला येस करायचं आहे. त्याचप्रमाणे की ऑप्शन दिलेला आहे की do you have school leaving certificate must record the candidate has born in the Maharashtra, या ठिकाणी सुद्धा तुम्हाला येस करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी ऑप्शन आहे की are you graduate part time candidate, या ठिकाणी तुम्हाला नो करायचं आहे कारण की तुम्ही पार्ट टाइम कॅन्डिडेट नाही आहात आणि जर का तुम्ही असेल तर या ठिकाणी तुम्हाला येस करायचं आहे. परंतु पार्ट टाइम कॅन्डिडेट जर तुम्ही तुम्ही नसालच कारण की या ठिकाणी तुम्हाला नोच करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आधार कार्ड नंबरला तुम्हाला येस करायचा आहे आणि या ठिकाणी आधार कार्ड नंबर जो असेल तो तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला नो करायचा आहे आणि त्यानंतर रिलिजन जे असेल ते या ठिकाणी तुमचं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी ऑप्शन आहे की सेंटर, सेंटर या ठिकाणी जेवढे महाराष्ट्र जिल्हे आहेत तेवढे या ठिकाणी उपलब्ध आहेत जवळपास. तुम्हाला जे सेंटर जवळचं पडणार तुमच्या सोयीनुसार या ठिकाणी तुम्हाला सेंटर चूज करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी जन्मतारीख तुमची जे असेल ते, त्यानंतर इकडे मेल फिमेलचं कॅन्डिडेटचं ऑप्शन आहे, मेल असेल तर मेल, फिमेल असेल तर फिमेल. त्यानंतर ट्विनचं ऑप्शन, ट्विन म्हणजे तुम्ही दो दोघे जुडवा सिस्टर आहे का. त्यानंतर इकडे मॅरिड अनमॅरिडचं ऑप्शन आलेलं आहे, या ठिकाणी असेल तर येस करायचं आहे, नसेल तर नाही. त्यानंतर या ठिकाणी वडिलाचे नाव, त्याचप्रमाणे इकडे मदर्स नेम, त्यानंतर या ठिकाणी ॲड्रेस, तुमचा ॲड्रेस जो असेल तो, आणि त्यानंतर इकडे जिल्हा या ठिकाणी स्टेट निवडायचं, त्यानंतर या ठिकाणी पिनकोड, त्यानंतर या चेकबॉक्सला क्लिक करून शो आणि नेक्स्ट या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे किंवा व्हॅलिडेट your detail या ठिकाणी क्लिक करून तुम्हाला फॉर्म या पेजवरचं काही राहिल राहिलं का तर या ठिकाणी समजते आपल्याला व्हॅलिडेट your detail या ऑप्शनला क्लिक केल्यावर. तर मित्रांनो मी आता ही सांगितलेली माहिती पद्धतशीरपणे भरलेली असून आता शो आणि नेक्स्ट या ऑप्शनला क्लिक करत आहे. या ठिकाणी शो आणि नेक्स्टला क्लिक केल्यावर आता तुमच्यासमोर एक तिसरं पेज या ठिकाणी ओपन झालेलं आहे, ते आहे आपले ग्रॅ एज्युकेशन डिटेल्स. या ठिकाणी एज्युकेशन डिटेल्समध्ये सर्वप्रथम आपल्याला टाकायचं आहे ग्रॅज्युएशनची माहिती. या ठिकाणी ग्रॅज्युएशन माहितीमध्ये सर्वप्रथम आपल्याला युनिव्हर्सिटी आपलं बोर्ड कोणतं असेल ते तुम्हाला या ठिकाणी टाईप करायचं आहे. फॉर एक्झाम्पल या ठिकाणी अमरावती असे आपल्या बोर्डाचे नाव तुम्ही टाकू शकता. म्हणजे युनिव्हर्सिटी टाकताना तुम्हाला संत गाडगेबाबा अमरावती युनिव्हर्सिटी असं या ठिकाणी टाईप करायचं आहे. असं या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे संत गाडगेबाबा अमरावती. तुमची तुमची युनिव्हर्सिटी जे असेल ते तुम्हाला या ठिकाणी टाईप करायचं आहे. त्यानंतर इकडे आर्ट्स, सायन्स, कॉमर्स जे तुमची फॅकल्टी असेल ते या ठिकाणी तुम्हाला चूज करायचे आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी तुमच्या ग्रॅज्युएशनची पासिंग डेट या तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला टाकायची आहे, जे तुमची तारीख असेल ते. त्यानंतर इकडे पर्सेंटेज, तुमचं पर्सेंटेज जे तुम्हाला मिळाले असेल ग्रॅज्युएशनमध्ये ते या ठिकाणी तुम्हाला टाईप करून इकडे क्लास निवडायचे आहे, first class, second class, third class. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर टाकायचं, नसेल तर राहू द्यायचं. त्याचप्रमाणे या ठिकाणी ऑप्शन आहे की do you have knowledge of Marathi language, तर या ठिकाणी तुम्हाला येस करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी वर्क एक्सपिरियन्सचा कॉलम आहे, जर का तुमच्याकडे एक्सपिरियन्स असेल तर तुम्हाला टाकायचा आहे. वर्क एक्सपिरियन्स टाकताना तुम्हाला प्रेझेंट पास्ट आहे, जर का तुमची चालू असेल तर या ठिकाणी तुम्हाला येस करायचं आहे, नसेल तर आणि पास्ट असेल तर या ठिकाणी तुम्हाला नो करून या ठिकाणी पूर्ण डिटेल्स जे भरायची आहे ॲप्लिकेशनची म्हणजे एक्सपिरियन्सची. या ठिकाणी नंतर हे भरल्यावर हा तुम्हाला लँग्वेज नो म्हणजे तुम्हाला मराठी या ठिकाणी राहणार आहे. त्यानंतर दुसरी हिंदी तुम्हाला टाकायची आहे, तुम्हाला जे लँग्वेज जमते ते. त्यानंतर तिसरी इंग्लिश. त्यानंतर अशा प्रकारे टाईप केलं आहे पूर्ण तुम्हाला या रीड, रीड, राईट आणि स्पीक अशा प्रकारे सर्व चेकबॉक्सला तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुन्हा व्हॅलिडेट डिटेल या ऑप्शनला क्लिक करून शो आणि नेक्स्ट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. आत्ता मित्रांनो आपले आपल्यासमोर आतापर्यंत जेवढी माहिती भरलेली आहे तेवढी डिटेल्स या ठिकाणी आलेली आहे. तुम्हाला हे पद्धतशीरपणे चेक करायचे आहे. जर का माहिती बरोबर असेल तर तुम्हाला समोर जायचं आहे आणि जर का माहिती चुकीची असेल किंवा काही मिस्टेक राहिली असेल तर तुम्ही आता चेक करू शकता बॅक घेऊन. या ठिकाणी बॅकचं ऑप्शन आहे आणि इकडे कंप्लीट रजिस्ट्रेशनचं ऑप्शन आहे, दोन ऑप्शन आहे. जर का फॉर्ममध्ये काही मिस्टेक नसेल तुम्ही या चेकबॉक्सला I agree ऑप्शनला क्लिक करायचं आहे आणि कंप्लीट रजिस्ट्रेशन या ऑप्शनला क्लिक करून पूर्णपणे फॉर्म कंप्लीट होणार आहे. आणि जर का काही मिस्टेक असेल तर तुम्ही बॅक घेऊन ते फॉर्म भरू शकता. तर मी भरलेली माहिती पूर्ण डिटेल बरोबर असून ते या ठिकाणी कंप्लीट रजिस्ट्रेशन या ऑप्शनला क्लिक करत आहे. ते या ठिकाणी क्लिक केल्यावर कंटिन्यू टू कंटिन्यू ऑप्शनला क्लिक केल्यावर आता तुमच्यासमोर एक ऑप्शन आलेला आहे की हँडरायटिंगचं. या ठिकाणी तुम्हाला डिक्लेरेशन द्यायचं आहे, हँडरायटिंग डिक्लेरेशन. यांनी फक्त डिक्लेरेशन मागितलेलं आहे आणि थम्स वगैरे काही मागितलेलं नाही, परंतु जनरली I B P S पोर्टलवर थम्स मागतात आणि डिक्लेरेशन सुद्धा मागतात. यांनी फक्त एक हँडरायटिंग मागितलेलं आहे आणि हँडरायटिंग तुम्ही डिक्लेरेशन तुमच्या हाताने लिहिलेले असावे आणि जे तुम्ही फोल्डर स्कॅन करून ठेवलं असेल किंवा फोटो काढला असेल ते या ठिकाणी चूज फाईलला ऑप्शन करून तिथं ज्या ठिकाणी तुम्ही ते डिक्लेरेशन ठेवले आहे त्या तिथं जाऊन तुम्हाला क्लिक करून ते डिक्लेरेशन अपलोड करायचं आहे. या ठिकाणी अपलोड करून तुम्हाला ओके करून या ठिकाणी कॅप्चर फिलअप करून शो आणि नेक्स्ट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. शो आणि नेक्स्टला क्लिक केल्यावर या ठिकाणी ओके करायचं आहे. आता या ठिकाणी मित्रांनो कॅप्चर फिलअप करून हे एकदम आखरीची स्टेप आहे आपली. कॅप्चर फिलअप करून सबमिट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. तर सबमिट ऑप्शनला क्लिक केल्यावर अशा प्रकारे पूर्णपणे आपला फॉर्म या ठिकाणी कंप्लीट झालेला आहे. या ठिकाणी तुम्हाला पेमेंट करायचं आहे एक हजार रुपये, कारण की ओपनमध्ये फॉर्म भरलेला असून या ठिकाणी हजार एक हजार रुपये चलन त्यांनी ठेवलेले आहे ओपनवाल्यांसाठी. तर या ठिकाणी ऑप्शनचे बरेच ऑप्शन दिलेले आहेत, credit card, debit card, net banking वगैरे. तर या ठिकाणी एक साधा आणि सिंपल म्हणजे बारकोडच्या सहाय्याने तुम्ही पेमेंट करू शकता. बारकोड सहाय्याने पेमेंट करण्यासाठी तुमच्याकडे फोनपे असेलच. तर या ठिकाणी बारकोडला ओके करून मेक पेमेंट ऑप्शनला क्लिक करायचं आहे आणि प्रोसेस विथ पेमेंट अशा प्रकारे क्लिक करून तुम्हाला फोनपे या सहाय्याने किंवा गुगल पे किंवा ॲमेझॉनच्या सहाय्याने डायरेक्ट बारकोडच्या सहाय्याने तुम्ही स्कॅन करून तुम्ही डायरेक्ट पेमेंट करू शकता. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. आज आपण पूर्णपणे कंप्लीट फॉर्म भरलेला असून काही जर का समजलं नसेल तर तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जर का आपल्या चॅनल नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.